अकोल्यात ट्रॅफिक पोलिसांचं दुर्लक्ष आणि सर्रास नो एंट्रीच्या काळात सुरू असलेली जड वाहतूक लोकांचा जीव घेण्यासाठी सुरू असल्याची प्रतिक्रिया आज संतप्त नागरिकांनी दिली. महाकाली हॉटेल चौकात आज एक अपघात, एका तरुणीचा पाय जायबंद झाल्याची माहिती मिळाली.
अबे यार, पुरी गेली. पोरगी आहे का?
नाही नाही, पाय गेला.
पाय गेला.
शहरात यंत्रणेमार्फत पैसे घेतले जात आहे, त्याचा हा प्रताप आज समोर आला आहे. ट्रक चालकाचे मालक मीटर बांधून यंत्रणेला पैसे मोजत असून ते अकोलेकरांच्या जीवावर उठले. कृषीनगर येथे राहणाऱ्या प्रधान नावाच्या युवतीच्या पायावर हा ट्रक गेला आणि तिच्या चपला मात्र घटनास्थळीच राहिल्या. प्रत्यक्षदर्शनी दिलेल्या माहितीनुसार या मुलीचा पाय संपूर्णतः चेंदामेंदा झाला असून ती आता पायावर उभी राहू शकते की नाही असा प्रश्न आहे. यंत्रणा मात्र पैसे उकळत मजा मारते. ओझड वाहतूक बंदी असताना शहरात बिनधास्त जड वाहतूक कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे याचा जाब खासदार, आमदार हे लोक प्रतिनिधी कधी विचारणार की ते पैशाचे भागीदार आहेत, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.